बघा वाजवलं. अय मावशी, अय मी हाय.
अहो बाबा, मी पण इथेच आहे.
अगं कुसलं कांद तुझं, मी इकडं हाय.
अहो, तुम्ही देवळातून उभे आहात ना, दिसताय मला. हाय.
अगं म्हातारे, मी इकडं साईडला तुझ्या उभा हाय.
अहो, मी पण तुम्हालाच बघते.
अगं वासाडे,
काय झालं रे मेल्या?
तुझं कुसलं कांद तिकडं कोणाला बघतेस?
मला वाटलं ते दरवाजात बाबा उभा आहे, ते माझ्याकडे बघतायत की काय.
तुला आता काय खुलवून पडू काय? तुला हात कुठं मारतोय?
नाही, ते जाऊ दे. ते काय हात लावून दरवाजाला उभे आहेत, ते मला वाटलं हाय करतात की काय, म्हणून मी पण त्यांना बोलली हाय.
तुझं कुसलं डोलं तुला तिथला दिसला, पण तुझ्या साईडचा दिसला नाही.
ए
मेली नाही तर तुला रातानले पण आहे की काय?
ते जाऊ दे, कशाला रे मला आवाज दिला?
आ मी काय म्हणताय, जरा लांब झालीस तर बरं होईल, आधीच गरमी होते.
काय म्हणतो? झाली बरं. बोल.
मी काय म्हणताय, तू आलीस कुठून आणि जाणार कुठं?
काय काय म्हणाला?
तू आलीस कुठून आणि जाणार कुठं?
अय्या,
तुझं आया करेपर्यंत हा इकडनं फाटायचा.
आता काय झालं रे?
तू आया असा केला काय? आया कसा केलास परत दाखव.
जाऊ दे, तुला काय करायचंय?
अरे असा फाटला असतास की मग मेली नाही ती.
तू गप मेल्या. बोल, तुला बघायचंय मी आली कुठून, जाणार कुठे?
हो,
ए, मला हात लावू नको.
त्याला हात लावू नको, त्याला एकशे वीसचा करंट आहे आधीच सांगताय.
बोल,
त्याच्या नादाला तू लागू पण नको.
तुला बघायचंय आम्ही आलो कुठून आणि जाणार कुठे?
हा हो, काय देव तुझं कुसलं कांद नाही तर असं बोल मग.
ते माझ्या हातामध्ये हात मिल्या, मी दाखवते आली कुठून आणि जाणार कुठे.
नक्की बोल, नक्की मला अर्ध्यात टाकणार नाहीस ना?
हो. अरे नाही माझ्या सोनू.
मी सोनू बिनू गोनू बिनू कोण नाही, मी मोनू.
चल बर.
हा येतो मग.
हो.
हा मग.
ए बाब्या, अरे याला काय झालं? ए वाकड्या, वाकड्या, अरे वाकड्या,
ए प्रभु हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, हे क्या हुआ, हे क्या हुआ? पापा
अरे उठ त्याला, थांब, मी त्याला बघतोय ना. थांब जरा, उभा राहा, उभा राहा इथं. अरे काय येणार नाही. इथं उभा राहा, अरे लावला घेऊन टाकीन बघ. इथं उभा राहा. थांब. अरे का बोललो ना?
छोटी नाही येत नाही तर मोठा एकच असतो.
अरे अरे वाकड्या, ए बाब्या, अरे त्या आईला का पाणी बाजायला बोलवतोय? ए अरे त्या आईला का पाणी बाजायला बोलवतोय काय? अरे काय ते मोठे आहे, काय पाणी टाकायला गेला तर? ए वाकड्या, थांब जरा आता. ए वाकड्या, ए वाकड्या, ए हात लाव, इकडे हात लाव, उचल याला. ए वाकड्या उठ. ए जरा शांत बस. हात लाव, हात लाव तिकडे, उचल. ए वाकड्या अरे उठ. हा झालं झालं, अरे उठ. अरे हे काय घरात असंच करतो मग?
असा नसतो. आहे कसा वलटा घेते
हा
आणि वलटा घेते असा अशी घेते.
हा
अरे बाबा उठला, साला झुकेगा नहीं साला.
ए
अरे मेलाच नाही का? मला तिथं अक्की घुसवली नव्हती आणि तू अजून काय झुकवायचा राहिला? मेला नाही का?
अरे हाय का जो पोरगा आहे.
आता ह्याने काय केला?
अरे काय तर त्या आईकडे गेला, त्या आईला बोलवायला, पाणी तापवायला.
म्हणजे मला वर
तुला वरती पोहोचवला नव्हती अर्धी, त्या आई पण काही येत नाही.
तू काय सलबरीच नाहीस ना तू. अल काय झाला माहितीये? त्या गवलणीच्या घोरक्यात शिरलो आणि त्या गवलणीच्या तोंडाकडे बघितला आणि माझ्या ह्या दोन डोळ्यांवर एकदम कालो काला माझा हा हात कुठं गेला माझ्या मलाच माहित नाही.
हा कालो काला
हाताला सगळा थोल्यावाला नलम नलम लागायला लागला.
हो
मग आता स्वतः धैदूत चाटून पुसून खाल्ला मी. आणि तीच ती धुली ना मला, तीच तिथं कल सोसत होता.
हम्म
पण तेवढ्यात एक म्हशीन एवढाच पाठीत पाय द्याला तर अख्खा जीव वरच गेला.
तेव्हा तर
त्या म्हशीला मी नंतर बघता मी बरोबर.
अरे
मग हा
हा
मी गाणं घेऊ
बा आता घे घे घे
का आता तू गाणं घ्यायचा राहिला?
घेतो बाबा,
नाही घेतला तर चालणार ना का?
घेऊ दे घेऊ दे.
काय घेऊ दे? तुझी इज्जत काढणार ना, माझी इज्जत काढीन. तुला काय वाटणार नाही, तो माझा आहे, तू वसाडाच आहे.
ए बाबा चांगला घेशील ना?
घेतो.
हा घे घे.
बघा नक्की. हा घे.
लिंबुनीच्या झाडाखाली हा बाबा माझा गोट्या केली. लिंबुनीच्या झाडाखाली हा बाबा माझा गोट्या केली. लिंबुनीच्या झाडाखाली हा बाबा माझा गोट्या केली.
मी आतापर्यंत आपण दोघांनी अशा गोट्या केलेल्या, ह्याला अशा अशा गोट्या चालवाय कोणी शिकवला काय माहित नाही. शक्यतो मला वाटतं मला जर गाडी नाना आलं होतं ना स्वप्नील दादा, त्यांनी शिकवली नसत तर मला आता कुठं दिसत पण नाही तिथं.
हा अशा हा इकडं इकडं
आहेत ना, कुठं? आहेत ना, आहेत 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 तिथंच आहेत.
आहेत आहेत.
आ? फुल्या कुठचा याला नाही का?
अरे पण ह्याला गोट्या कोणाच्या?
अरे गोत्या कोणाच्या काय?
मग
गोत्या कोणाच्या माहितीये?
कोणाच्या?
गोत्या ह्याच्या आपण खेळवत होतो.
होय काय?
मग
मला वाटलं तुझ्या की काय.
अरे फुल्या, माझ्या असत्या तर कचारल्या असत्या,
मोठ्या
ह्याच्या कावल्या हाय त्याच्यामुळे अजिबात कचारल्या नाही.
नाही नाही.
मग फुला कुठचा आता हा
अरे फाकड्या, रसी रसिकांची पसंती आलेली आहे.
हा
अन्वित घडशी गाव चिपळूण यांच्याकडून मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशी.
मी आता आला तसा गाडी घेऊन पुढं आलो तर चालेल.
नको बाबा,
हा माझा जाम इज्जत काढायलाच लागला.
तो बघ, तो बघ,
आ फटक मी नाही खाणार. जिम्मेदारी कुणी घेतला ना मग फटक तूच खा.
मी घेतली. अरे
बाई तू इकडे कशाला आली?
अशी झाली.
तुला कामाना
ए काहीतरीच काय म्हणतो.
ते मावशी,
मेली नाही ती
आता काय झालं ग?
मावशी तो बघ.
अगं हा इथंच मेला.
तो नाही ग, अगं तो बघ.
मग कोण? अगे माझे बाय भवानी, असे पुढे ये ग.
बाय.
अगं बाजारात जायला आलीस की ह्याच्यावर हे गायला आलीस ग मेले? आणि हे तुझं काय काम आहे रे?
माझ्या आईचा माय,
काय काय काय
काय झालं? काय म्हणालास रे परत मग?
माझ्या आईचा माय.
कसा तुझा गुणगुण फोलून जा.
आईचा मेला मारतोय.
I love you.
अरे हा काय?
मला वाटतं बसायचं वांद करणार आहे.
तुझं म्हणणं तरी काय रे?
So beautiful, so elegant, just look in the wow.
अरे मेलास नाही का? तिला एकदा नेऊन तिकडं चाव म्हणजे तुझा समाधान वर. मी आला नाही तर वाव करणार कसा गुणगुणा फोलीन आपण फुटला तर लय.
बाबा माझ्यावर लाईन मारते,
हा आता तू केला तो प्रकार काय कमी केला?
पण बाबा माझ्यावर एकच डोळ्यात लाईन मारते.
ती चकणी आहे वाटत.
बाबा माझं लगीन.
हा
बाबा माझं लगीन. बाबा माझं लगीन.
तुझं काय रे?
शाबास. अजून दोन दिवस माझ्या वाटणीच्या पण दिस.
अरे बसायच्या वांदे होतील पण त्याचे.
ए मला सांग, तुझं म्हणणं तरी काय रे माझ्या पोरीशी?
अरे झालं तर परवडतील, पण हा या परवडला नाही.
मला तिचा नंबर पाहिजे.
घे ते बरं, घे नंबर लिहून.
पण मावशी ते ऑनलाईन येईल ना?
हा, तुझी सगळी वाट साफ करून टाकीन. मेला नाही तर ऑनलाईन येईल.
घे बरं नंबर.
तुझ्या का पेना
ए मी याला मारतोय.
बाबा, तुझ्या काय
माझा झपायचा नाही, तू तुझाच घे. माझा केवढा आहे बघ.
ए देऊ नंबर, खरंच देऊ.
दे दे ना बुक्की टेंगून.
घे बरं.
तुला एवढा येईल मोठा टेंबूड
ए गप्प. नाही नाही
ना.
नाही नाही,
तू पाय तू पाय.
हा?
तू पाय तू पाय, नाही तू नाही तू.
नाही तू नाही तू.
ए बाबा रे, लागतोय काय?
अरे तुला तिनं नंबर काय सांगितला ना माहितीये? मेला नाही तर विचारतोय त्यांना लागतोय काय. नक्की नंबर मागा आलायस की पोरीनं अडवायला आलाय? तिनं तुला नंबर काय सांगितला ना माहितीये? नाही ना, दोन किलो तूप हाय, तूप हाय, नाही तूप. मी आला नाही तर आणि लागतोय काय म्हणतोय.
चला आता आपण बाजारात.
कोल्हापूरचा. मी काय म्हणताय सुदामा, माझ्या बाबा काय काम व्हायचा नाही, तरी पण मी एकदा पुढं बोलवता.
हा बोल. ब बोलव ना.
हा, नंतर पुढची तू बघायचा. हा, अय मावशी, अय इकडं ये.